नमस्ते फ्रेंड्स, मी आपलं सर्वांचं स्वागत करतो बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज आपण पाहूया की या भागात काय आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत असं पाहिलं आपण की चंडप्पा जादूटोणा करत आहे आणि तळ्यावर मामासने असं पाहायला मिळतं की दिवे त्यांच्याकडे येत आहेत. तर बापू म्हणतो, काय झालं मामा, असं का तुम्ही शांत उभा आहे? तर मामांचे सेवेकर यांनाही तिथे दिसू लागते की माणसं बी नाहीत, नुसता मशानी दिसत आहेत. त्यानंतर आपण असे पाहतो की मामांची शक्तीसुद्धा ही कमी होत आहे. आणि पुढे आपण पाहतो रंगा आणि नाण्या हे मेंढरं चरायला गेलेले असतात, पण मेंढरं काही खात नसतात, ना पाणी पितात, ना चरतात, ना काही खातात. रंगा आणि नाना ह्यांना प्रश्न पडतो की हा मामांना सांगायचे की नाही. आणि आपण इकडे पाहतो दुर्गाप्पा त्यांच्या वहिनींना सांगत असतो, तुम्ही काहीतरी चंडाप्पाला समजवा, काहीतरी सांगा, तुमचं तरी ऐकतील ते. बाळूमामा हे देव माणूस आहेत, त्यांना असे का करत आहेत त्याने, असा हा दुर्गाप्पा बोलतो. इकडे धनाप्पा चंडाप्पाला सांगतो की बाळूमामाची मेंढरं काही बी खात नाहीत, पेत नाहीत, नुसता उभा आहेत रानामध्ये. हे ऐकून चंडाप्पा म्हणतो, अजून बघ काय काय होणार आहे ते. व आपण पुढे पाहतो बापू येऊन विचारतो मामासनी, मामा तुम्ही दिवसभर काही खाल्लेले नाही, काहीतरी खाऊन घ्या. रंगा बोलतो मामासनी, मामा मेंढरं बी जास्ती काय चरले नाहीत बघा, तिथं जादूटोणा हाय की काय भूतबाधा हाय काय माहीत नाही, मेंढरं नुसताच उभे होते तिथं, काहीही खाल्लेले नाहीत. मग मामा तिथे जातात मेंढराजवळ आणि त्यांना विचारतात काय झाले. मेंढरांची भाषा ही मामांना समजते. मामा सांगतात की ह्यांचं तोंड बांधले, ह्यांना खाता पिता काहीच येत नाही आहे. त्यावर मामांना समजून जातं की हा कोणीतरी म्हणजे चंडाप्पानी हा जादूटोणा केलेला आहे म्हणून. असे हे आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर पाहायला विसरू नका. Thank you friends.